नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 24 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 9 आणि 10 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये हवामान खात्याकडून रेड अलर्टचा इशारा दिला असून काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर वातावरणामध्ये पुढील 24 तासात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये हवामान खात्याकडून रेड अलर्टचा इशारा देण्यात आलेला आहे. तर हा बदल कर्नाटक, गोवा आणि आंध्र प्रदेश, महाराष्ट्रातील दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले असून या कमी दाबाचे क्षेत्र तीव्र वाढत आहे. त्यामुळे साहजिकच पुढील 24 तासामध्ये महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टी तसेच काही भागात ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर रेड अलर्टचा इशारा सांगली, सोलापूर, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे आणि अहिल्यानगरचा दक्षिणी परिसर या भागामध्ये पुढील 24 तासामध्ये भयानक पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नेल्लोर, नंदलाल, बल्लारी, हैदराबाद इथे मध्यम स्वरूपात राहील. भारताच्या पूर्व भागाकडे पुढील 24 तासात विजयवाडा, विशाखापट्टणम, कांतामल, भुवनेश्वर, कोरबा, रायपूर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. मात्र महाराष्ट्रात काही जिल्ह्यात दक्षिण कोकण आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये भयानक पावसाचा अंदाज असून आत्ता सध्या देखील जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. सकाळपासून ते पहाटेपासूनच या भागामध्ये पावसाचा जोर बघायला मिळत आहे. तर पुढील 24 तासात पावसाचा अंदाज कसा राहील सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणाकडे पुढील 24 तासात पावसाचा अंदाज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा अतिवृष्टीचा जोर राहील. मपासा, पारसेम, वेंगुर्ला, महापण, कुडल या भागातील अतिवृष्टीची शक्यता आहे. कडेगाव, पटेगाव, कणकवली, वैगणी, पोईपकासल, मालवण किनारपट्टीचा परिसर या भागातही जोरदार अतिवृष्टीचा अंदाज आहे.
आणि कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगुंजी इकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून तुरळक ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अर्धाला इथे अतिवृष्टीची शक्यता आहे. संकेश्वरा, कुरणवाडी तसेच चिकोडी, मालजाटी, सल्लगा या भागातही जबरदस्त अतिवृष्टीचा अंदाज राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, इसबुर्ली, कागल, राधानगरी या बहुतांश परिसर अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. परोळा, संगळूर, कोल्हापूर, ज्योतिबील, किनीकोडाली, इचलकरंजी, मलकापूर, कुकुर्लाई जबरदस्त अतिवृष्टीचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीलाही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जबरदस्त अतिवृष्टीचा अंदाज रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागात राहील. लांजा, बेलकड, सकरपा, संगमेश्वर, माखंजनलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर पुढील 24 तासामध्ये सांगली जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून तुरळक ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सांगली जिल्ह्यात सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा, रामपूर, पलूस या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील आणि शिरळ, इचलकरंजी, शिरगोपी, सल्लगा आणि निपाणी, चिकोडी, संकेश्वरा, मालजाटी या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. रायबाग, हिडकल, देवणकाठी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुडाची, अथणी, जळकाटी, किरंगी, मंगसुळी, धागलपूर, बिलरजत इथे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धागलपूर, देसिंग, कोची, नागरला अतिवृष्टीचा जोर असून तुरळक ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे खेरडी, चिनके, सांगोळे, आटपाडी, दिघाची अतिवृष्टीचा जोर या भागात देखील राहील आणि दिघाची, मौद बुद्रुक, भालवानी, पिलवी, म्हसवड, बेलापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बराड, शिंगणापूर, अकलूज, माळशिरस, बेलापूर, लुसुंबे, बारामती या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. करकंब, शेतपल, बेंबळे, टेंभुर्णीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोल, कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वलसंग, वडोला, तांदवडी, नळदुर्ग, होर्टीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जामगाव, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, वटकरी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बरबंग, पानेगाव, बार्शी, कुरुडवाडी, अरणगाव, वांगी, केरन आणि परांडा, कोंडे, सेल्सिअस, करमाळा या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील 24 तासात राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिणेकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राशीन, कर्जत, बिटकेवाडी, श्रीगोंदा आणि पारेगाव सुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. जामखेड, काडाष्टीलाही मध्यम हलका राहील. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, कुडगाव, भालवणी, टाकळीढोकेश्वर, आले आणि आळकुटी या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कुडगाव, शिरळ, माका, भगूर, पातर्डी, अमरापूरलाही मध्यम हलका राहील आणि राहुरी, देवळी प्रवरा, घारगाव, मांडवे, अश्वी, लोणी, श्रीरामपूर, तालिकाबान, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाडा मनसरलाही मध्यम स्वरूपात राहील. कसमा, शिंदे, पाबल, मलठण, कवठे, शिरूर, भांबर्डे, शिक्रापूरलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नारबे, बोरी, पारेगाव, सुदुर्गलाही मध्यम स्वरूपात राहील. पुणे, वाघोली, सुसगाव, दायरी, शिवापूर, खेटवले, सासवडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मारगाव, जेजुरीला जोरदार स्वरूपात राहील. भोर, शिरोळ, राहुरी, महाड, वर्धन, गोरेगावलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात व्याले, लवासा, गिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबे, कळवण मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे पावसाचा जोर पुढील 24 तासात बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार स्वरूपात चोंडी, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातला बघायला मिळणार आहे. कर्जत, कुसर, पेठ, नरेल तसेच मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण आणि शिवालय, वैशाखरे या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. ओंबडी, क्रिसीवाडा, वसई विरार हलका मध्यम राहील. घाटमाथ्याकडे उंबरपाडा, पिलवी, शहापूर, क्षेणवा, सम्राट, गुंडा, इगतपुरी, परळी, वाडा, मुंडगाव, वाडीवारे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सपाले, पालघरचा बहुतांश परिसर हलका पाऊस राहील. जोहार, मोखाडा, त्र्यंबक इकडे मध्यम स्वरूपात राहील. मुंडगाव, वाडीवारे, तिरडे, डोबरे, सिन्नर, निमगाव, सिन्नर आणि मालसाखरे, निफाड, लासलगाव, पाटोदा, वणी, डोडांबे, चांदवड या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंजूर, देवगाव, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, बारम, तालवड आणि वणी, डोडांबे, चांदवडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. ओझर, कळवण, देवळा, सटाणा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मालगाव, नांद्राणे, सौदाणे, मालेगाव, अंजंग, निमशेवडी, नामपूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे अंचाले, कुसुंबे, साक्री, बॅट, पिंपळनेर, चोरवड, अंमली, कोकसाने, अंचाले, धोंडाईचा, खरपाली या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. धुळे जिल्ह्याकडे उत्तर भागामध्ये धुळे, अंजंग, खपांडे हलक्या सरींचा अंदाज आहे. अरवी, बकरोड, बाबळे, शेरम, मुंबई इकडे हलका पाऊस राहील. जळगाव जिल्ह्याकडे जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताई नगर, भडगाव, पाचोरा हलक्या सरींचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरचा परिसर, कन्नड, हतनूर, हंबाला, सायगाव, चाळीसगावला हलका मध्यम पाऊस राहील. एलगोपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर तसेच बेडकीन, लिंबे, जळगाव, दाकीपाल, पैठण या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे पुढील 24 तासात जोर कमी राहील. अंबड, पानवाडी, गोलापांगरी, जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, सम्राटनगर या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. बीड जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. बीड, उमापूर, गेवराई, करकंब, भालगाव, जांभळीला मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, मांजलगावला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धारूर, केज, जलम, चौसाळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा आणि सिरसोल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे.
धाराशिवमध्ये कळमाचा तारकेट भोंग मुसळधार पावसाचा अंदाज राहील. ॲटशीपेठ, कामेगाव, धाराशिव, बरेबंग, पाणेगाव, बार्शीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी किल्लांनी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. खिंतोट, औसा, कोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बर्दापूर तसंच लातूर रोड, श्रांतपाल इथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. भाटंजी किल्लांनी, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, हिलखेडा तसंच मुरकी, उदगीर, रावणकोला, हणेगाव, जाकाल, अरुंदा येथे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळकोट, मुखेड, कवठा, नरशी, देगलूर, रुदूर, कोंडलवाडी, धर्माबाद हलका पाऊस नांदेड वाघाला आणि लातूर जिल्ह्याच्या या भागात राहील. परभणी जिल्ह्याकडे लोहा, बुजुर्ग, कंधार, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूर, सेलू, पाथरी, आष्टी आणि लगतचा परिसर माजलगाव, सोनपेठलाही मध्यम हलका पाऊस राहील. बसमतला मध्यम स्वरूपात राहील. नांदेड वाघाला, अद्रापूर, मुखेड, भोकर, हिमायतनगर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, इनापूर, महागाव, माहूरलाही हलक्या सरींचा अंदाज आहे. हिंगोली, औंध, कळमनुरीलाही मध्यम स्वरूपात राहील. तसेच वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताट, मालेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. मंगळूरपीर, कर्जना, खेडा आणि लगतचा परिसर बघितला असता परतूर, मारसूल हलक्या सरींचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज घाटबोरी, कुतनापूर, मेहकर, डोंगाव, लोणी, बीबी, मेहकरलाही मध्यम हलका पाऊस राहील. चिखली, केलवड, बुलढाणा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोला, बोरगाव मंजू, बाळापूर, आळंदा, मूर्तिजापूर, दर्यापूरलाही हलक्या सरींचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे लगतचा परिसर मूर्तिजापूर, दर्यापूर, अमरावती, बडनेरा, अंजनगाव, सोजी, अचलपूर, ब्राह्मणतळी या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस, तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटगेट, धारवा, घाटंजी, करंजी, रुई, जवई, पुसद, खंडाळा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे वडनेर, हिंगणघाट, वाडकी, पुणे हलका पाऊस राहील. देवळी, कोल्हापूरलाही हलका राहील. हिंगणघाट, वर्धा, तुळजापूरला मध्यम स्वरूपात राहील आणि उत्तर भागात आर्वे, वडोणा, लाडगड हलका राहील. नागपूर जिल्ह्याकडे बुटीबोरी, हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमळेश्वर मध्यम हलका पाऊस नागपूर जिल्ह्याच्या या भागात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरा, चांगझरी, गोंदिया उत्तरेकडे मध्यम स्वरूपात असून इतर भागात हलका पाऊस राहील. भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रहणी, आडेल, उमरेड, पावनी, भिवापूरलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी इकडे मध्यम हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे आणि जोरदार पावसाचा अंदाज गडचिरोली जिल्ह्यात चिरमुरा, नाटी चौक, वलनी, सिंदेवाही, दिगोरी, किमटे, मेदा, भिवापूर, पावनी या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चंद्रपूर आणि गडचिरोलीकडे ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज हा पुढील 24 तासामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.